श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारला की मनाला एक अनोखी शांतता लाभते. दररोज श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने मन स्थिर राहतं, तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. नकारात्मक विचार दूर जातात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. अनेक भक्त सांगतात की संकटात हा मंत्र आधार बनतो, आंतरिक शक्ती जागृत होते आणि अडथळे दूर होतात. मंत्र जप का करावा? स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते चेतनेचे प्रतीक आहेत. त्यांचा मंत्र म्हणजे आपल्या आतल्या शक्तीला जागवण्याचं माध्यम आहे. जप कसा करावा? स्वच्छ मनाने, शांत ठिकाणी बसून, डोळे मिटा आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. सकाळी किंवा रात्री, दिवसातून कधीही एकशे आठ वेळा किंवा इच्छेनुसार जपा. जप करण्यासाठी माळ घेतल्यास एकाग्रता वाढते. जप कधी करावा? सकाळी स्नानानंतर किंवा रात्री झोपण्यापूर्वी. जप करण्यासाठी ही वेळ खास शुभ मानली जाते. मन शांत असेल तर केव्हाही करू शकता. जप कोण करू शकतो? विद्यार्थी, गृहिणी, ज्येष्ठ नागरिक, व्यावसायिक, कोणत्याही वयोगटातील व्यक्ती जप करू शकते. विशेषतः जे मानसिक तणावात किंवा संकटात आहेत त्यांनी जप अवश्य करावा. स्वामींचा मंत्र हा शब्द नाही, ती एक ऊर्जा आहे. दररोज काही क्षण देऊन पहा, तुमचं आयुष्य बदलताना तुम्ही स्वतः अनुभवाल. आपल्याला जर काही अनुभव आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जय श्री स्वामी समर्थ.